त्यावेळेस ते त्यांच्या शेवटच्या व्यथा काय सांगतात या गीतामधून. झोप लागली शेवटची, जाग मला येईना, हा श्वास कोंडला माझा, हा श्वास कोंडला माझा, श्वास घेताच येईना. ए एक करुणा तुझं भाषण. मामा म्हणायचे, माझी मुलगी खूप छान भाषण करते, खूप छान असं बोलते. भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा अध्यक्ष आहेत ते, भारतीय उदगीर आपल्या लातूर जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आहेत. झोप लागली शेवटची, जाग मला येईना, श्वास कोंडला माझा, श्वास घेताच येईना. ए करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना, करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना,
करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना, करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना, करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना.
झोप लागली शेवटची, क्या बात है? झोप लागली शेवटची, जाग मला येईना, हा श्वास कोंडला माझा, श्वास घेताच येईना. ए माझी मुली, तुझ्यावर गर्व आहे मला. तू एक भारतीय बौद्ध महासभेची कार्यकर्ती आहेस, बाबासाहेबांच्या विचाराची कार्यकर्ती आहेस. आ झोप लागली शेवटची, जाग मला येईना, हा श्वास कोंडला माझा, श्वास घेताच येईना. अग करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना. तुझं भाषण मला ऐकू येईना, करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना. क्या बात है.
खंत होती मनामध्ये. काय सर, वाघमारे सर, माझ्या सासऱ्यांच्या मनामध्ये खंत होती. ते सतत म्हणायचे, नेहमी म्हणायचे, बनू न शकलो, बनू न शकलो वकील डॉक्टर, आहे मला ही खंत,
आहे मला ही खंत, आहे मला ही खंत.
माझ्या मुलीला मी प्राध्यापक असताना डॉक्टर, वकील, इंजिनियर असं बनू शकलो नाही, पण तरी पण स्वाभिमान आहे. म्हणून काय म्हणतात, बनू न शकलो वकील डॉक्टर, आहे मला ही खंत,
आहे मला ही खंत, आहे मला ही खंत.
भीमबुद्धाची, भीमबुद्धाची प्रचारक तू, आहे मला ग गर्व,
आहे मला ग गर्व, आहे मला हा गर्व.
माझी मुलगी बाबासाहेबांच्या, भगवान गौतम बुद्धाच्या विचाराची प्रचारक आहे, याचा मला गर्व आहे. सतत बोलायचे, म्हणून म्हणायचे, बनू न शकलो वकील डॉक्टर, आहे मला ही खंत,
आहे मला ही खंत, आहे मला ही खंत.
भीमबुद्धाच्या विचारात, भीमबुद्धाची प्रचारक तू, आहे मला रे गर्व,
आहे मला हे गर्व, आहे मला हे गर्व.
माझं नाव कमविलं तू, हा. माझं नाव कमविलं तू, सारा समाज जमिला तू. माझं नाव कमविलं तू, सारा समाज जमिला तू. मला सांगतात, मला बोलतात, मला हसताच येईना. अग करुणा. हा, क्या बात है. पुढे जाऊ नका सर, पुढे जाऊ नका. हा, करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना.
करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना.
मामा म्हणायचे, माझे सासरे म्हणायचे, आज सुखाचे दिवस आले, आज सुखाचे दिवस आले, केला काळाने घात,
केला काळाने घात, केला काळाने घात.
सुखाचे दिवस आले, पहिले खूप कष्टाचे दिवस काढले. मला सांगायचे, खूप कष्ट केले, खूप कष्टाचे दिवस काढले आणि सुखाचे दिवस आले की कॅन्सर या आजाराने त्यांना पछाडलं. आज सुखाचे दिवस आले, केला काळाने घात,
केला काळाने घात, केला काळाने.
मामा म्हणायचे, माझे सासरे म्हणायचे, आज सुखाचे दिवस आले, आज सुखाचे दिवस आले, केला काळाने घात,
केला काळाने घात, केला काळाने घात.
सुखाचे दिवस आले, पहिले खूप कष्टाचे दिवस काढले. मला सांगायचे, खूप कष्ट केले, खूप कष्टाचे दिवस काढले आणि सुखाचे दिवस आले की कॅन्सर या आजाराने त्यांना पछाडलं. आज सुखाचे दिवस आले, केला काळाने घात,
केला काळाने घात, केला काळाने घात.
कशी ती विजली, क्या बात है, वा वा. आज आज कशी ती विजली प्रकाशातली दिव्यामधली वात,
दिव्यामधली वात, दिव्यामधली वात.
माझी मुली करुणा, मला काय वाटतं, सासरे म्हणतात, तुला जवळ घ्यावं मी, छातीशी लावावं मी, तुला जवळ घ्यावं मी, छातीशी लावावं मी,
तुला जवळ घ्यावं मी,
छातीशी लावावं मी, घ्यावं मी, छातीशी लावावं मी,
तुला जवळ घ्यावं मी, छातीशी लावावं मी, तुला जवळ घ्यावं मी, छातीशी लावावं मी.
मुली, माझा शेवटचा क्षण आहे, मला माहिती आहे, मला आता जायचं आहे. मला म्हणायचे, सूरज, आता झालंय माझं, खूप कष्ट केले, खूप झालं, आता शेवटचा प्रवास, शेवटचं हॉस्पिटल, दवाखाना सगळं झालं आणि माझा आता प्रवास संपलेला आहे. आता प्रयत्नाची पराकाष्ठा झाली, खूप पैसा गेला, खूप काही केलं, काय शेवटपर्यंत ते. म्हणून शेवटी काय म्हणतात, तुला जवळ घ्यावं मी, छातीशी लावावं मी,
तुला जवळ घ्यावं मी, छातीशी लावावं
त्यांना काय सांगायचं होतं काय माहिती नव्हतं, पण त्यांना काहीतरी बोलायचं होतं. तुम्हाला आज मला तुला जवळ घ्यावं मी, छातीशी लावावं मी,
तुला जवळ घ्यावं मी, छातीशी लावावं मी,
छातीशी लावावं मी. मला सांगतात, मला बोलतात, मला हसतात येईना.
करुणा तुझं भाषण,
क्या बात है.
करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना. करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना. करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना.
सरांनी खरंच ऍडजस्ट केलं गाणं माझं. नवीन गाणं होतं, मला वाटलं गाता येतं का नाही, पण सरांनी अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केला. म्हणून माझे मामा काय म्हणतात शेवटी आपल्या मुलीला, मुलगी मोठी आहे, तिच्यावर जबाबदारी आहे, तिला सांगतात की बाई तू भविष्यात कधीही कोणत्याही गोष्टीची अडचण हा शब्द काढू नको. आपल्या बहिणी, 5 बहिणी आहेत, भाऊ आहे, आई आहे, या सर्वांच्या पाठीशी तुला आता खंबीरपणे उभे राहायचंय. म्हणून काय म्हणतात, श्रद्धांजली शेवटची ती अशी मला तू द्यावी,
अशी मला तू द्यावी, अशी तुला तू द्यावी.
शेवटची श्रद्धांजली आहे, माझा शेवट संपलेला आहे, पण हा परिवार तुझ्या मी तुझ्या स्वाधीन करतो. तू बघ ह्या तुझ्या आईला, भावाला, तुझ्यापेक्षा सर्व लहान आहेत, यांचा सांभाळ कर. म्हणून काय म्हणतात, श्रद्धांजली शेवटची ही अशी मला तू द्यावी,
अशी मला तू द्यावी, अशी मला तू द्यावी.
आई बहीण आणि परिवाराची सेवा तू करावी,
सेवा तू करावी, सेवा तू करावी.
हा संपला प्रवास, क्या बात है? हा संपला प्रवास, ही शेवटची भेट.
हा संपला प्रवास, ही शेवटची भेट.
हा संपला प्रवास, ही शेवटची भेट. हा संपला, माझ्या मुली, हा संपला माझा प्रवास. आता तू माझ्या सोबत शेवटची भेट आहे आपली आणि तू सोबत आहेस. मला काही बोलता येत नाही, मला सांगता येत नाही आणि मला हलता सुद्धा येत नाही. हा संपला प्रवास, ही शेवटची भेट. हा संपला प्रवास, ही शेवटची भेट. हा संपला प्रवास, ही शेवटची भेट. मला बोलतात, मला हलकत, मला बोलतात, मला हलकत येईना. ए करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना. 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 करुणा तुझं भाषण मला ऐकू येईना.
हॅलो हॅलो, धन्यवाद. माझे साडू Surajji Jogdand यांनी अतिशय सुंदर असं गीत गायलेलं आहे. हे लक्षात घ्या, या शब्दाचे बोल जे आहेत ते स्वतः Surajji Jogdand यांनी लिहिलेले आहेत. परिवाराची भावना काय आहे यामधून व्यक्त होत आहे. शीलाताईला आमची विनंती आहे आणि सर्व वाघमारे सरांच्या मुलींना विनंती आहे की आपण कृपया करून रडू नये, कारण बुद्धांनी असं सांगितलेलं आहे की जो व्यक्ती हा जन्म घेतो त्याचा मृत्यू हा अटळ आहे. बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जो व्यक्ती हा जन्म घेतो तो हा मृत्यू पावतो. म्हणजे तुम्ही, आम्ही, मी, हे सर्व एक ना एक दिवस आपण मृत्यूला जवळ करणार आहोत. त्यामुळे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. तसेच माझे साडूबंधू Surajji Jogdand यांनी 15 दिवस वेळ देऊन अतिशय सुंदर असं गीत लिहिलेलं आहे. एक बाप आपल्या मुलीला काय सांगतो शेवटच्या क्षणी, लक्षात घ्या, शेवटच्या क्षणी आपल्या मुलीला काय सांगतो. लिहिण्याचं कारण म्हणजे आमचे जे सासरे आहेत त्यांच्या शेवटच्या क्षणी करुणाताई ह्या आमच्या त्यांच्यासोबत होत्या आणि आमचे साडूबंधू suraj jogdand हे सुद्धा सोबत होते. आणि त्यावेळेस त्यांनी त्यांच्या भावना काय होत्या हे अतिशय सुंदर असं, ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट, त्यांनी आपल्या गीतामधून व्यक्त केलेलं आहे. तसेच आजचे आमचे जे गायक आहेत वाघमारे सर, प्राध्यापक विकासजी वाघमारे यांनी सुद्धा अतिशय शेवटच्या क्षणी अतिशय सुंदर असं सूर ताल लय त्यांनी या गाण्याला दिलेलं आहे. कारण आमचं गाणं हे शेवटच्या क्षणी त्यांना सांगण्यात आलेलं होतं. त्यांनी सुद्धा अतिशय सुंदर असं सूर ताल लय दिलेलं आहे. त्याबद्दल सर आपले फार फार आभार आणि आपण विशेष करून आम्हाला वेळ दिलात याबद्दल सुद्धा आपले फार फार आभार. त्यानंतर.